एक काळ असा होता की महाराष्ट्र राज्याचं शेती महामंडळ हे एक महाराष्ट्राचं वैभव होत महाराष्ट्रामध्ये तीन चार जिल्ह्यांमध्ये शेती महामंडळाच्या जमिनी होत्या तिथे तसं पाहिला गेलं तर इंदापूर तालुक्यामध्ये आठ सेक्शन होते आणि आठ मध्ये अधिकारी वर्गासाठी राहणारे एक वसाहत होते आणि कर्मचाऱ्यांसाठी राहणारे एक वसाहत होते कालांतराने या शेती महामंडळाचं बरखास्तीकरण झालं आणि त्या बरखास्ती बरोबर त्या शेती महामंडळात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रपंच सुद्धा बरखास्त झाले आज आपण जे आहोत ते इंदापूर तालुक्यातील रत्नपुरीच्या शेतमाळ्यावर आपण फक्त त्या रत्नपूरच्या शेतमाळ्यातील कवलारू चाळीचा ह्या वसाहतीमधला फक्त एक दृश्य दाखवले काय भयानक अवस्था आहे घेतली म्हणजे ह्या वसाहतीमध्ये तीन तीन चार चार पिढ्या ह्या लोकांनी काढल्या त्यांचे अनेक लोक म्हणजे त्यांचे जे पूर्वज होते आजोबा पंजोबा हे शेतीमाळ्यावरती काम करत होते त्यांच्यानंतर त्यांची मुलं आली त्यांच्या सुना आल्या त्यांच्या नातवंड आली ही सगळी काम करत होती पण कालांतराने हे सगळं आता बंद पडले शेती मळे बंद पडल्यामुळं त्यांचे नोक काम काम नाही का उद्योगधांद्या काहीच नाही सध्या मग आता ह्या लोकांचा राहण्याचा प्रश्न आला शेती महामंडळाचं ज्यावेळेस खंडकरी शेतकऱ्यांना जमिनी दिल्या गेल्या त्यावेळेस असंच ठरलं होतं असं सांगितलं जातं की ह्या कामगारांची राहण्याची सोय करण्यासाठी त्यांना दोन दोन गुंठ जागा द्यायची पण वास्तव असं होतं की ह्या राजकारणाच्या तिड्यामध्ये राजकारणाच्या ह्या चरक्यामध्ये हा मजूर वर्ग सापडला आणि तो पूर्ण पेळा यायला अनेक लोक आहेत अशी की आपण मग अशीच बघितलं की एक ग्रस्त तर घर पडलंय म्हणून तिथंच बाजारवरती छपार बांधून राहिले काय ही अवस्था ह्या तालुक्यातील शेत शेती महामंडळाच्या ह्या लोकांची विनंती आहे की ह्या लोकांचा राहण्याचा प्रश्न हा सुटायलाच हवा सरकारच्या लाल फितीत आणि राज्यकर्त्यांच्या श्रेयवादात पिळला जातोय शेती महामंडळातील कामगार वर्ग शेती महामंडळाच्या कामगारांना कधी मिळणार हक्काची घरे सरकारच्या लाल फितीत अडकली कामगारांची घरे एकेकाळी वैभवात नांदणारे शेती महामंडळाचे शेतीमळे आणि सुखा समाधानाने राहणारे तेथील मजूर यांचा एक सुवर्ण काळ होता पण शेती महामंडळे तोट्यात जात असल्याने शेती महामंडळ बंद करण्यात आले आणि हजारो शेतमजूर बेरोजगार झाले त्यांच्या रोजगारावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली पेन तोडायचं लागण करायची समजा हे असलं करायचं खुरपायचं पेन टाकायची किती पगार होता सर हजार कशाचा पगार बाबा पंधरा दिवस दिल तेवढे घ्यायचं आता आता बाबा मी तर न्यायची म्हातारी झाली काय करायचं सासू होती तुमची सासू होती नंतर तुम्ही आला का आम्हाला आता किती वर्ष झाले इथे राहता येते बर आता घरांची काय अवस्था आहे के के वर का पडक जर कवर काय तर टाकायचं गळते काय करायचं आता काय नशिबात हो काय करायचं गावाकड जाईल तर काय घरदार नाही काय नाही का करायचं त्या ढगुमे गुजीवानी असं म्हणल्यासारखं काम आहे बाबा काय करायचं तुमचं गाव कोणतं महा नांदायचं गाव कुठं गळगाव आहे माहेर लिंबूड हाय आणि मग त्यात गेलं तर देवाला गेलो तर म्हणते पाहुणे मातीत बसाय मागील तीन पिढ्यांपासून राहणारे शेतमजूर अजूनही घर मिळेल या आशेवर अशा जीर्ण झालेल्या घरात शेवटच्या घटका मोजत आहेत जा जमीनी जा जमीनी शेती मंडळाकडे ज्या जमिनी होत्या त्या खंडकरी शेतकऱ्यांच्या होत्या त्या त्यांना परत देण्यात आल्या ज्यावेळी या जमिनी खंडकरी शेतकऱ्यांना देण्यात आल्या त्यावेळी या शेतीमळ्यात काम करणाऱ्या मजुरांनाही राहण्यासाठी जागा देण्याची शिफारस झाली मात्र ही फक्त शिफारसच बनून राहिली त्यावर अद्याप पर्यंत अंमलबजावणी झाली नाही आता हे शेतमजूर ज्या वसाहतीत राहतात त्या वसाहती मोडकडीस आल्या आहेत वसाहती जीर्ण झाल्या आहेत कधी पडतील याचा नेम नाही तरीही हे शेतमजूर आजोबा त्यांच्यापासून आम्ही आमचं ही आहे आमच्या घरात खूप म्हणजे गैरसोय असल्यामुळे पाऊस पाऊस आल्याने वाऱ्या पावसाने आम्हाला खूप आमच्या दुष्ग्रस्त आमचे हे होतात त्यामुळे आम्हाला राहण्याची सोय व्यवस्थित ना आम्हाला असं म्हणजे लाईटीची सोय म्हणजे कोणतीच आम्हाला सगळी आम्हाला गैरसोय आहे फक्त आम्हाला इथं वोटिंग करण्यासाठी जेव्हा वोटिंग असेल तेव्हा काही असेल तेव्हा फक्त येतात म्हणतात वोटिंग करा आम्ही तुम्हाला हे काय करून देऊ पण काहीच नाही आम्हाला शौचालयाची गैरसोय आहे पाण्याची गैरसोय लाईटीची गैरसोय राहण्याची पण राहण्याची सगळ्यात आम्हाला खूप गैरसोय आहे ना आम्हाला नीट राहता येतं ना इथं नाही काहीच करता येत नाही फक्त जेव्हा मत असेल वोटिंग असेल तेव्हा येतात आम्हाला म्हणजे खूप प्रकारे जेव्हा पाव पाऊस पडल्यानंतर आम्हाला इथं गवत पा गवत खूप वाढतं आम्हाला इथं सापांची या इतर प्रकारची आम्हाला खूप भीती आहे आता आम्ही बघतायचं तिथं की जेव्हा पाऊस पडेल जेव्हा काय म्हणजे कोणतं काय कोणतं असू हिवाळा दे पावसाळा असू दे या कोणता असू दे फार तेव्हा आम्हाला सगळ्या प्रकारे गैरसोय आहे आणि आम्हाला इथे तर राहण्याची सोय पण नाही सगळीकडे पत्र्याचे छिद्र पडले आहेत त्यामुळे आम्हाला रात्री कसं झोपतो आम्हाला माहिती आहे इथे राहण्याच्या या दैनीय अवस्थेबरोबर आरोग्याची ही समस्या गंभीर आहे पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही साफसफाईचे तर नावच नाही संपूर्ण वसाहत ही गाजर गवताने वेढली आहे ज्या ठिकाणी जनावरे सुद्धा राहू हो शकत नाहीत अशा अवस्थेत तेथील मजूर राहत आहेत तालुक्यामधील वालचंदनगर या ठिकाणी शेती महामंडळाची स्थापना झाल्यापासून या एरियामध्ये आठ सेक्शन आहेत तर आठ सेक्शनमध्ये पूर्वीपासून कामगारांना राहण्याची मजूर कामगारांसाठी आणि कर्मचारी त्याचे अधिकारी वर्ग ह्यांच्या राहण्यासाठी ह्या दोन व्यवस्था होत्या आज त्या दोन्ही व्यवस्थांची पूर्णपणे मोळकळीस आलेली आहेत त्याच्याकडं वेळोवेळी त्याचे पाठपुरावा केलेला आहे पण त्याच्या कॉलनीची अवस्था जर आता बघितली आपण जाऊन तर ती एकही तिथं भिंती नाहीत पत्रे पडायला लागल्यात आज अवस्था अशी झाली की वेळोवेळी पाठपुरावा करूनसुद्धा शेती महामंडळाचीच टोटल जमीन एकोणसत्तर हजार एकर त्याच्यामध्ये शेती महामंडळाची त्रेचाळीस हजार एकर जमीन आता शिल्लक आहे सव्वीस हजार एकर जमीन वाटप झालेली आहे तर शेतकऱ्याची खंडकऱ्याची शेतकरी जमीन वाटप करत असताना त्या टायमिंगला महाराष्ट्र सरकारने दोन समितीने होत्या पहिली समिती होती जोशी आयुक्त आणि दुसरी समिती होती रामराजे निंबाळकरांची ते महसूल राज्यमंत्री होते, होते महाराष्ट्र राज्याचे तर ता त्या टायमिंगला त्यांनी एक समितीमध्ये त्यांनी अहवाल दिलेला होता की राहतं घर दोन गुंट जागा आणि परमनंट कामगारांना दोन हेक्टर आणि कॅज्युअली कामगारांना एक हेक्टर हे आम्ही देऊ तर त्या टायमीला शेती महामंडळाला महाराष्ट्र सरकारने औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये असं लिहून दिलं की सदरच्या आम्ही शेतकऱ्यांचे वाटप करत आधी करू द्या आणि आम्ही नंतर ह्या मागण्या मान्य करू मान्य करू म्हणून असं प्रतिज्ञापत्र दिलं त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार बाराला खंडकरी शेतकऱ्यांची जमीन वाटप केली पण त्याच्याकडे आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं कुणीही लक्ष दिलेलं नाही त्याच्यानंतर वेळोवेळी या शेती महामंडळाच्या कामगारांच्या संघटनेच्या माध्यमातून लढा दिला पण लढ्याला कुठंही आतापर्यंत यश आलेलं दिसून येत नाही मग ह्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे का काय केलं जात आहे हे काही लक्षात येण्यासारखं नाही आज खऱ्या अर्थानं चार चार पिढ्यापासून लोक इथं राहतात आज चौथी पिढी आज यातली मुलं राहण्यासाठी घर नाही पाण्याची व्यवस्था नाही जमीन म्हणजे कुठल्याच प्रकारचं त्यांचं त्याच्यामुळे शैक्षणिक स्थैर्य यांचं हरवून गेलं शिक्षणापासून वंचित राहिली मूलभूत गरजांपासून वंचित राहिले त्यामुळे येणाऱ्या ज्या पिढीत आता ही चौथी पिढी ह्यांची ती पण जवळजवळ पूर्णपणे निस्थानुभूत झालेली आहे त्यामुळे आता येणारी लहान लहान मुलांची अवस्था इतकी वाईट आहे की बोला आता बोलायचं का मग आता पावसाळ्याचे दिवस आहेत जर त्या वर्षी पावसाळ्यात तसंच असतं उन्हाळ्यात पिण्याला पाणी नसतं पावसाळ्यामध्ये गवत उगवलेलं असतं डेंगू मलेरिया आता सध्या बेचाळीस ते बासष्ट ह्या रत्न कवलू चाळीमध्ये बेचाळीस ते साठ बासष्टच्या टर्मिन कुटुंब त्यातले एक एक सदस्य दोन दोन सदस्य डेंगू मलेरिया यासारख्या गंभीर आजारानं त्रस्त आहेत प्रत्येक निवडणूक आली की राजकारणी येतात आणि घरांचे आश्वासन देतात निवडणुका झाल्या की कोणी तिकडे फिरकतही नाहीत पण त्यांचा लढा थांबला नाही या लाल फितीतून यश मिळेल अशी अपेक्षा आहे कोण येते मग तुम्हाला सगळी येते ती गोड बोलते ते पाया पडते आमच्या आणि परत शेवटाला आम्हाला लाच न ढकलते ते असं करायचं नाही आम्ही इमानदारी न राहिलो आमचे तीन पिढ गेला इथं आम्ही कधी आम्ही असे केलं नाही पण तुम्ही आमचं काय तर जरा वाटून या गरीबाच आता आम्ही कुठं जायचं सासू सासरे गेली मरून आज पंजोबा गेली मरून आमचं कोण नीट नीट करायचं आमचं काय तुम्ही आले आमचं हे करा वाटून घ्याला घ्यावी आणि पहिल्यांदा आमचा कामगारांचा प्रश्न हा मार्गे लावा आज पहिल्यांदा तुम्ही शेती महामंडळांनी काय केलं सरकारने खंडकऱ्याच्या जमीन खंडकऱ्यांना दिलं त्याबद्दल आमचं दुमत नाही पण त्याबरोबर आमचं पहिल्यांदा आमचं काम मार्गे लावायचा हा प्रश्न होता पण ते तुम्ही लावलं गेलेलं नाही त्यांनी पहिल्यांदा कामगारांचा न लावता खंडकऱ्यांचा लावला गेला उद्या ही माळीन झाल्याशिवाय राहणार नाही ही शेती महामंडळ कामगारांचा मुलगा आहे आज पस्तीस वर्ष झालं शेती महामंडळ बरखास्त होऊन आज इथल्या जी खंडकऱ्यांना जमनी दिलेली आहे ती जमनी त्यांना देणं त्यांचं कामच होतं त्यांचा प्रश्न मार्गी लागला त्याचबरोबर शेती महामंडळाच्या कामगारांना राती घरं अशी जी बोलली होती त्याच्या एक पंचवीस वर्षाच्या पाठीमागं आम्हाला काय अशी आश्वासन मिळली आणि येथून दहा वर्ष झालं दोन निवडणुका झाल्या त्या आशेवर आम्ही त्यांच्या ठामपणे होतो तरी बी आम्हाला आज राती, राती घरं मिळाली नाही ती ही अत्यंत दुर्दैवी आहे की आम्ही असल्या रात्या तुटक्या फुटक्या घरात राहतोय ही आम्हाला आजपर्यंत या लोकांनी न्याय दिला नाही या शेतमळ्यातील मजुरांना हक्काचे घर मिळावे यासाठी मजूर न्यायालयीन लढा लढत आहेत पण त्यांचा लढा थांबला नाही या लालफितीतून यश मिळेल अशी अपेक्षा आहे नाही तसं पाहिलं तर ज्यावेळेस मी मंत्रिमंडळामध्ये होतो आणि रामराजे निंबाळकर साहेबांच्या अध्यक्षखाली एक समिती गठीत केली होती कॅबिनेट त्या कमिटीचा सदस्य म्हणून मी पण काम केलं होतं आणि त्यावेळेस महत्त्वाचे जे, जे पाच निर्णय त्या कमिटीचे कॅबिनेटमध्ये झाले होते पहिला निर्णय होता सिलिंग मर्यादेपर्यंत खड्डकऱ्यांना शेतकऱ्यांना जमिनी परत एक रुपयांना मात्र किमतीत द्यायचे ते दिले गेले पाण्याच्या हक्कासहित जमिनी द्यायच्या होत्या त्याच्यामध्ये त्रुटी राहून गेलेल्या आणि जे शेती महामंडळामध्ये जो काम करणारा वर्षानुवर्ष वर्षा जो कर्मचारी वर्ग आहे त्या कर्मचारी वर्गाला दोन गुंठे तीन गुंटे चार गुंठ्यापर्यंत त्यांना जागा राहण्यासाठी कायमस्वरूपी शेती महामंडळाची जागा देण्यात यावी अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे दुर्दैवानं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत जे कोणी इथं पदावर होते त्यांच्याकडून ते प्रश्न सुटला गेलेला नाही त्याचबरोबर शेतकऱ्यांचे पण प्रश्न सुटले गे गेलेले नाहीत मी मागच्या एक दहा बारा दिवसापूर्वी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना मी स्वतः भेटलो पत्र दिलं ते उपोषणाला बसले होते सगळे कामगार त्यांना भेटलो होतो अंकिता पण जाऊन त्यांना भेटली होती आणि आता विखे पाटील साहेबांनी हा प्रश्न सोडवण्याचा मला शब्द दिलेला आहे माझी एकच मागणी राज्य सरकारला की जेवढे खंडकर खंडकरी त्या शेती महामंडळामध्ये कर्मचारी आहेत तेवढ्यांना आपण त्याचं ते मस्टर आपल्याकडे आहे तेवढ्यांना राहत्या घरासाठी उपलब्ध जागा ही शेती महामंडळाची त्वरीनं द्यावी आणि ह्याची एक बैठक पुण्याच्या महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या कार्यालयामध्ये घेऊन हा निर्णय त्वरित अंमलात आणावा अशा प्रकारचा माझा प्रयत्न आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्यांना जमीन देण्यामध्ये आम्ही मी तरी कुठं कमी पडणार नाही अशी ग्वाही देतो रणसंग्राम आरसा समाजमनाचा